शीतल नकातेताई, उपस्थित आनंद बनसोडे, कार्यक्रमाचे संयोजक नवनाथराव आणि जितेंद्र यांनी आज Prasanna Publicationच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सूत्रसंचलन आणि त्याच्यातला जाणारा वेळ, आपल्या सगळ्यांचा सत्कार ह्या ठिकाणी आमच्या सर्व व्यासपीठावरील आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते अपेक्षित होता किंवा आहे, पण कार्यक्रम अकरा वाजताचा होता आणि आत्ता पावणे बारा वाजलेले आहेत. आणि त्यामुळं मलाही पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आणि त्यामुळं मी खरं नवनाथरावची आणि जितेंद्र यांची परवानगी न घेताच मी भाषणाला उभा राहिलो. महाराष्ट्रभरातनं आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांना अभ्यासक्रमासाठी म्हणून देखील, पुढच्या वाटचालीसाठी म्हणून देखील या ठिकाणी पुस्तकं, अभ्यासाची पुस्तकं, काही लेखकांनी लिहिलेली वाचनाची वाचनासाठी म्हणून पुस्तकं या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि एक चांगला असा उपक्रम Prasanna Publicationच्या माध्यमातून आयोजित केला जातोय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातोय. आणि काही मान्यवरांचा ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव कमवलं, आज प्रियंका मोहिते येऊ शकलेल्या नाहीत, पण इथं आनंद बनसोडे आहेत, शीतलताई आहेत आणि अनेक इतर मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये एक चांगली कामगिरी केली, त्या क्षेत्रामध्ये एक नाव कमवलं आणि ते आज आपल्याला ह्या ठिकाणी खरं मार्गदर्शन करणार आहेत. आनंद बनसोडे ह्या ठिकाणी जे आलेले आहेत ते गिर्यारोहक आहेत. मग हिमालयासारखा पर्वत असेल आणि जगभरातले अनेक पर्वत असतील, त्याच्यावरती त्यांनी सर करून, त्याच्यावरती चढाई करून, तिथला सगळा भौगोलिक अभ्यास करून, तिथली हवामानाचा अभ्यास करणं असेल, तिथल्या पर्यावरणाची कशी काळजी घेतली पाहिजे ह्याच्याबद्दलचं अभ्यास त्या सर्व आनंद बनसोडेंनी ह्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी केलेला अभ्यास आणि तिथली भौगोलिक परिस्थिती आणि पर्यावरण परिस्थिती हे उद्या आपल्यासाठी म्हणून, सगळ्यांसाठी म्हणून मार्गदर्शक ठरणार आहे.
मी नुसतं हिमालयाची सर केली, हिमालयावरती आपण जाऊन आलो, हा तर विक्रम आहेच, हे कौतुक आहेच, त्यासाठी कष्ट परिश्रम तर लागतातच, पण त्या ठिकाणी पर्यावरणाच्या दृष्टीनं काय करण्याची आवश्यकता आहे किंवा काय व्हायला लागलेलं आहे, काय परिणाम भविष्य काळात पिढीला येणार आहेत, असा सर्व अभ्यास त्या ठिकाणी ते केला जातो आणि ते आपल्याला मार्गदर्शन ठरतं. आणि त्यामुळे अशी सगळी मान्यवर मंडळी ह्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेली आहेत. पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून त्या ठिकाणी प्रसन्न नवोदय फाउंडेशनच्या वतीनं मार्गदर्शक पुस्तक देखील या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी आपल्या विद्यार्थ्यासाठी म्हणून कसा होईल ह्याचा देखील आपण अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी शैक्षणिक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये होती, त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. गावामध्ये एका दुसरा व्यक्ती पन्नास वर्षापूर्वी दहावी शिकलेला व्यक्ती असायचा, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. साक्षरतेचं प्रमाण वाढतंय. या नवीन युगामध्ये मोबाईलच्या, इंटरनेटच्या माध्यमातून घर बसल्या ठिकाणी जगात आणि दुनियात काय चाललेलं आहे आणि कुठल्या क्षेत्रात काय चाललेलं आहे ह्याचा सगळा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. पालकही अभ्यास करतात, माहिती घेतात, विद्यार्थीही त्याप्रमाणे आपल्यापेक्षाही पुढं विद्यार्थी चार गोष्टी माहिती घेऊ शकतात. अशा प्रकारचं तंत्रज्ञान आज विकसित होतंय आणि त्यामुळं शिक्षणाला महत्त्व होतं आहे आणि राहणारच आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी जागरूकतेनं पालक म्हणून आणि अशा संस्था नवनाथरावांसारख्या, जितेंद्र हे दोघेही जे संस्था चालवतात अशा संस्थेच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं, असंच प्रोत्साहन मिळत राहो अशा प्रकारची अपेक्षा या दोघांना या ठिकाणी करतो.
मनोज बाजूला. बाजूला थांब, दिसत नाही ना. बाजूला थांबा एकदा.
आणि विद-, पालकांना मला सांगायचं, पालकांना मला सांगायचं की विद्यार्थ्यांना थोडं खेळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी वेळ काढला पाहिजे. आपण ज्यावेळेस विद्यार्थी होतो, आपण पालक म्हणून आज आपण जे पालक म्हणून आहेत, आपण ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस आपल्याला आठवत असेल की आपले आई वडील घरात चल म्हणायला लागत होते, म्हणत होते, घरात बस म्हणत होते. आज आपल्याला ही वेळ आलेली आहे की आपल्या पाल्यांना मैदानावरती खेळा ही सुद्धा म्हणायची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं जसा अभ्यासक्रम आणि नवीन युग महत्त्वाचा आहे तसं शरीराकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मुलं मैदानावरती देखील गेली पाहिजे. कारण की आपण पाहतोय की जो हार्ट अटॅक म्हातारपणी येत होता, जो शुगरचा, डायबिटीसचा म्हातारपणी येत होतं, ते आज तरुण वयामध्ये देखील विद्यार्थ्यांमध्ये किंवा तरुण पिढीमध्ये आढळू लागलेलं आहे. आणि त्यासाठी म्हणून जसा अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे तसं मैदानावरती जाऊन खेळ खेळणं देखील महत्त्वाचं आहे. ही देखील अपेक्षा या ठिकाणी पालकांकडून करतो. आणि जसं मी म्हटलं की मला पुढचे तीन चार कार्यक्रम आहेत, आणि त्यामुळं अधिकचा वेळ या ठिकाणी घेता सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं, आलेल्या पाहुण्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि नवनाथ नवनाथनी आणि जितेंद्रांनी या ठिकाणी मला कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिली. असाच कार्यक्रम आपल्या हातनं घडत राहो, असंच प्रोत्साहनपर समाज घडवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून घडत राहील, घडत राहो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण दिलेला व्याघमेत्र निश्चितच आम्हाला एक प्रेरणादायी ठरेल.